12 वर्षाचा मुलगा सकाळी लवकर तयार होऊन नेहमीप्रमाणे शाळेत पोहोचला. पुढं आपल्यासोबत अचानक असं घडणार याची पुसटशी कल्पनाही त्याला नव्हती. त्याचा चेहऱ्याकडे हात गेला असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशातील इंदोरमधील एका शाळेत ही घटना घडली आहे. स्पोर्ट डे निमित्त धावण्याच्या स्पर्धेचं आयोजन केले होतं. या स्पर्धेत धावताना सुब्रत अचानक कोसळला. धावण्यामुळे त्याला श्वास घेताना त्रास व्हायला लागला. काही अंतर धावताच तो जमिनीवर पडला. त्यानंतर त्याला उठताच आलं नाही. तेव्हा मैदानावर असणाऱ्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी त्याला उचललं. सुब्रतला रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचाराआधीच त्याची प्राणज्योत मालवली होती. सुब्रत मूळचा देवास इथं राहत होता, पण लसुडिया पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या शाळेत शिकायला येत होता. मुलाच्या अचानक मृत्यूनं सर्वांनाच धक्का बसलाय. अतिरिक्त पोलीस उपअधीक्षक राजेश दंतोडिया यांनी सांगितलंय की एका मुलाचा कार्डियाक अरेस्टनं मृत्यू झाला. त्याला आधीपासून हृदयविकाराचा त्रास असण्याची शक्यता आहे. शाळेत घडलेल्या या घटनेनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात येणार होता, पण कुटुंबियांनी शवविच्छेदन करण्यास नकार दिलाय.